नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा तक्रार ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे द्यायची आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. सर्वप्रथम आपण सर्वांनी लक्षात घ्या, आपण तक्रार दिली तरच आपल्याला पीक विमा मिळेल. पीक विमा तक्रार 72 घंट्याच्या आत द्यायची आहे व आपल्या मंडळामध्ये 30 मिलीपेक्षा जास्त पाऊस झाल्यानंतर तुम्ही तक्रार देऊ शकता. तक्रार फक्त आणि फक्त इनअंडेशन या ऑप्शनमध्येच द्या. आता ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं करायचं आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये करून दाखवणार आहे. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईबर केले नसेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. क्रॉप लॉस नावाचं ॲप्लिकेशन ओपन करावं. त्यानंतर कंटिन्यू ॲज गेस्टवर क्लिक करावं. त्यानंतर क्रॉप लॉस नावाच्या ऑप्शनला क्लिक करावं. क्रॉप लॉस इंटिमेशनला क्लिक करावं. नंतर आपला मोबाईल नंबर टाकावा. मोबाईल नंबर टाकून झाल्याच्या नंतर एक OTP येईल. तो OTP आपण इथं बरोबर टाकायचा आहे. OTP यायला थोडा वेळ लागेल. नंतर सेशन निवडावा, खरीप. नंतर इयर 2024. नंतर स्कीम निवडावा, प्रधानमंत्री फसल विमा योजना. नंतर स्टेट निवडावा, महाराष्ट्र. नंतर सिलेक्ट. नंतर CSC ऑप्शनला क्लिक करा. नंतर आपल्याकडं पॉलिसी नंबर आहे का? यस. त्यानंतर पूर्ण पॉलिसी नंबर टाकून घ्यावा. आपल्या पीक विमा पावतीवर पूर्ण पॉलिसी नंबर असतो. नंतर डन करावा. पूर्ण ॲप्लिकेशन नंबर टाकल्याच्या नंतर नंतर चेकमार्क लावून समोर आपलं पीक ओपन होईल, त्या पिकाला क्लिक करावा. नंतर टाईप ऑफ इन्सिडन्समध्ये इनअंडेशन ऑप्शनच निवडावा. नंतर इन्सिडन्स डेट निवडावी, 72 तासाच्या आतची. नंतर क्रॉपची अवस्था निवडावी, स्टँडिंग क्रॉप. नुकसान झाल्याच्या पिकाची पर्सेंटेज निवडावी.
रिमार्कमध्ये क्रॉप लॉस वगैरे जे झालं असेल ते टाकावं. अपलोड डॉक्युमेंटवरती क्लिक करून नुकसान झालेल्या पिकाचा फोटो किंवा पीक विमा पावतीचा फोटो टाकावा. त्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करावा. त्यानंतर आपल्याला डॉकेट ID मिळेल. आपली तक्रार झाली आहे. धन्यवाद.